सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ९५६ ते ९८३. देहादिक हे संसारे सर्वही मांडलेसे जे गुंफिरे, तेथ नातुडे तो वागुरे वारा जैसा. पै परिपाकाची वेळे फळ देठे ना देठू फळे, न धरे तैसे स्नेहकुळे सर्वत्र होय. पुत्र वित्त कलत्र हे जाली आहे स्वतंत्र, माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे. हे असो विषय जाती बुद्धी पोळली ऐसी माघवती, पाऊले घेऊन कांती हृदयाच्या रिगे. ऐसया अंतःकरण बाह्ये तातयाची आण, न मोडी समर्था भेण दासी जैसी. तैसे ऐक्याची ये मुठी माझी वडे चित्त किरीटी, करुणी वेधी नेहटी आत्मयाच्या. तेव्हा दृष्टादृष्ट स्पृहे निमणे जालेनी आहे, आगी दडपली आधुये राही जे जैसे. म्हणून नियमी लिया मानसी स्पृहा नासो निजाया पैसी, किंबहुना तो ऐसी भूमिका पावे. पै अन्यथा बोधू आघवा मावळो नितया पांडवा, बोधमात्रीची जीवा ठावो होय. धरवणी वेचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे, नवे तव अनुपकरे काहीची करू. ऐसी कर्मे साम्य दशा होय तेथ विरेशा, मग श्री गुरुवा पैसा भेटेची गा. रात्रीची चौपाहरी वेचली अवधारी, डोळ्यात मारी मिळे जैसा. का येऊनी फळाचा घडू पारुशवी केळीची वाढू, श्री गुरु भेटोनी करी पाडू बुभुत्सू तैसा. मग आलिंगिला पौर्णिमा जैसा उणीव सांडी चंद्रमा, तैसे होय वीरोत्तमा गुरुकृपा तया. तेव्हा अबोधू मात्र असे तो तव तया कृपा नासे, तेथ निशी सवे जैसे अंधारे जाय. तैसी अबोधाची कुशी कर्म करता कार्य ऐशी, त्रिपुटी असे ते जैसी गर्भिणी मारिली. तैसेची अबोध नाशासवे नाशे क्रिया जात आघवे, ऐसा समूळ संभवे संन्यासुहा. येणे मुळा ज्ञान संन्यासे दृश्याचा जेथ ठाव पुसे, तेथ बुझावे त्या पैसे तोची आहे. चेईलियावरी पाही स्वप्नीची आतिये डोही, आपण या ते काई काढू जायजे. तै मी नेणे आता जाणोन, हे सरले तया दुःस्वप्न, झाला ज्ञातू ज्ञेया विहीन चिदाकाश. मुखाभासे आरिसा परवता नेलिया विरेशा, पाहतेपणे विण जैसा पाहता ठाके. तैसे नेणणे जे गेले तेणे जाणणेही नेले, मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची.
तेथ स्वभावे धनंजया नाही कोणीची क्रिया, म्हणून प्रवादू तया नैष्कर्म्यू ऐसा. ते आपुले आपणपे असे तेची होऊनी हारपे, तरंगुका वायुलोपे समुद्रू जैसा. तैसे न होणे निफजे ते नैष्कर्म्य सिद्धी जाणीजे, सर्व सिद्धीत सहजे परम हेची. देवळाची या कामा कळसू, उपरम गंगेसी सिंधू प्रवेशू, का सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जैसा. तैसे आपुले नेणणे फेडिजे का जाणणे, तेही गिळुनी असणे ऐसी जे दशा तिये परते काही निपजणे आन नाही, म्हणून म्हणिपे पाही परमसिद्धी ते. श्रीराम.